ठाणे जिल्ह्यातील dombivli मोठा गाव परिसरात रिक्षा आणि कारमध्ये धडक झाल्याची घटना घडली. या अपघातानंतर कार चालकाने 70 वर्षीय रिक्षा चालक मुंजाजी शेळके यांना डांबून बेदम मारहाण करत 2 लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली होती. या मारहाणीने व अवमानाबद्दल खचून गेलेल्या वयोवृद्ध रिक्षा चालकाने मध्यरात्री आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कार चालकाने डांबून ठेवलेल्या मुंजाजी यांची मध्यरात्री 3 वाजता सुटका केली. तेव्हापासून ते चिंतेत होते. त्यातूनच रिक्षा चालकाने आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणी नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या सुरू केला आहे. कार चालकास 2 लाख रुपये द्यायचे कुठून या मानसिक तणावामुळे शेळके यांनी घरी गळफास लावून आत्महत्या केल्याचा आरोप रिक्षा चालकांच्या नातेवाईकांनी केला आहे. या घटनेनंतर डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस ठाण्यात नातेवाईकांनी संतप्तपणे ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेत पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या दिला आहे. कार चालक हा शिवसेना उबाठा पक्षाचा पदाधिकाऱ्यांचा नातेवाईक आहे, त्यामुळे पोलिसांवर राजकीय दबाव येत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. तसेच तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असू द्या, आम्हाला न्याय पाहिजे. एका वृद्ध रिक्षा चालकाबाबत असा धक्कादायक प्रकार घडला हे संतापजनक आहे. आरोपी विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस स्थानकावर रिक्षा चालकाच्या नातेवाईकांची गर्दी जमली असून आकाश एकनाथ म्हात्रे असं कार चालकाचं नाव आहे. पोलिसांकडून प्राथमिक चौकशी सुरू करत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आज सकाळच्या सुमारास श्रीमती ज्योती सुनील शेळके यांनी पोलीस स्टेशनला, विष्णुनगर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्यांचे सासरे पुंजाजी भागोजी शेळके, वय 67 वर्ष, धंदा रिक्षाचालक, हे काल रात्री 9:30 वाजताच्या सुमारास मोठागाव या परिसरातून रोडवर जात असताना त्यांचा आकाश म्हात्रे नावाच्या कार चालकाबरोबर वाद झाला. कार चालकाला तिची रिक्षा टच झाल्यामुळे आकाश म्हात्रे याने त्यांची रिक्षामुळं 10,000 रुपयाचं नुकसान झालं असं सांगून त्यांना 10,000 रुपये मागितले. त्यावेळी त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी आकाश म्हात्रेने ते मुंजाजी शेळके यांची रिक्षा त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्यानंतर त्या त्रासातून, मानसिक त्रासातून मुंजाजी शेळके यांनी त्यांच्या घरी येऊन आत्महत्या केल्याचं, गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आरोप आहेत, असे तक्रार आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही रीतसर फिर्याद घेऊन गुन्हा नोंद करीत आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू करत आहोत.